Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी दीपक जगताप, भुलेश्वर ॲग्रो यवत यामार्फत आपण या कांद्याच्या प्लॉटला पूर्ण शेड्यूल दिलेला आहे. आज आपण आलेलो आहे भरतगाव. आजपर्यंत हा कांद्याचा जो सीजन झाला त्यामध्ये रामा ॲग्रोटेकनी भुलेश्वर ॲग्रोमार्फत त्या परिसरात मोठ्या प्रमाणात कांद्याच्या या पिकावरती काम केलेलं आहे आणि कांदा पिकामध्ये शेतकऱ्यांना जबरदस्त असा रिझल्ट काढून दिलेला आहे आणि शेतकऱ्यांना चांगल्या एक प्रकारे समाधानी आणि हसू त्यांच्या चेहऱ्यावर आणण्याचं काम भुलेश्वर ॲग्रोमार्फत आपण या ठिकाणी केलेलं आहे. पण या परिसरामध्ये रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरून चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना समाधानी केलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांचं रासायनिकचं शेड्यूल वापरून इतर ह्याच्यावरती ज्या ठिकाणी शंभर सव्वाशे बॅग निघत होत्या त्या ठिकाणी आपण दीडशे, पावणे दोनशे, दोनशे बॅगपर्यंत असा चांगला जबरदस्त त्यांच्या उत्पन्नात वाढ केलेली आहे. त्याचाच चांगला असा रिझल्ट मिळालेला आपल्याबरोबर शेतकरी आहेत, त्यांच्या प्लॉटवर आपण आलेलो आहे. त्यांचा प्लॉट जबरदस्त अशी कांद्याची साईज झालेली आहे, जबरदस्त असा त्यांना पूर्ण शेड्यूल वापरून त्यांना चांगला रिझल्ट आलेला आहे. त्यांच्या प्रत्यक्ष शेतकऱ्यांना भेटून त्यांची ओळख करून घेऊ आणि त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांनी कसं बुवा या शेतक या पिकासाठी त्यांचं नियोजन केलं आणि आलेला रिझल्ट त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार, तुमची ओळख करून द्या पहिल्यांदा शेतकरी मित्रांना आपले.
नमस्ते, आपलं नाव विशाल बाळासाहेब कोळपे, राहणार भरतगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
आता हे आता आपल्याला किती दिवसाचा प्लॉट झाला आहे कांद्याचा?
आता आपल्याचा शंभर दिवसाचा प्लॉट झालेला आहे कांद्याचा.
शंभर दिवसाचा झाला.
हा
बरं, आता आपण ह्या जे नियोजन केलं प्लॉटचं तर कसं पा सुरुवातीपासून आपण जे नियोजन केलं तसंच सा त्या पद्धतीने जरा शेतकऱ्यांना माहिती द्या,
मित्रांनो, ह्या आधी माझ्या कांद्याच्या अगोदर फ्लावरचा प्लॉट होता, त्यामध्ये मी संपूर्ण शेड्यूल वापरले होतं रामा ॲग्रोटेकचे. तर शर्प शेड्यूल वापरल्यामुळे आपल्याला भरपूर असा चांगल्यापैकी रिझल्ट आलेला आहे का ह्याला फ्लावरला. तेच पाहून आम्ही कांद्याच्या प्लॉटला सुद्धा सर्व ह्यांचं शेड्यूल वापरलेलं आहे. हा, त्याच्यामुळे आपण कांद्याला असं ठरवलं की सुरुवातीपासून कोणचंही रासायनिक न खत वापरता आपण रामा ॲग्रोटेकचं वापरायचं असं आपण ठरवलेलं आहे. ते सर्व नियोजन केलं होतं आम्ही, त्या पद्धतीने आपण सोडलं होतं.
त्या पद्धतीने आपण सगळं वापरलं.
हे लागण झाल्यानंतर आम्ही सरांनी आम्हाला सांगितलं, जगताप सरांनी, की त्यांना सांगितलं आम्ही की आम्हाला बा कांद्याला संपूर्ण शेड्यूल वापरायचे, तर त्यांनी आम्हाला ते ते सांगितलं, ते ते शेड्यूल आम्ही वापरलं.
तर शेतकरी मित्रांनो, आपण या प्लॉटसाठी पहिल्यांदा पहिला डोस यांना आंबवणी द्या देतो आपण, त्या टायमिंगला यांना नॅनोशक्ती आणि रूट मॅजिक याचा दिला होता. तर त्यांना जाणून घेऊ त्यांच्याकडून कसा रिझल्ट आला आपल्याला.
ह्याचा टॉपमध्ये रिझल्ट आहे, मुळी वगैरे वाढ झाली, कांद्याची शाकीय वाढ झाली चांगल्यापैकी. म्हणजे फोटो वगैरे कमीत कमी आपल्या चिंबवण्या तिसऱ्या पाण्यापर्यंत आपल्याला पाच ते सात फुटवे आपल्याला कांद्याला जाणवले, चांगल्यापैकी फूट निघाली.
फूट वगैरे कशी गेली, पातींची संख्या कशी वाढली? चांगले फुट निघाले,
बाकीच्या कांद्यावाल्यांपेक्षा आणि आपल्या कांद्यावाल्यांपेक्षा जमीन आसमान फरक दिसलेला आहे आपल्या कांद्यामध्ये.
फुटवा चांगला निघाला.
फुटवा चांगला निघाला, वाढ चांगली झाली.
मित्रांनो, त्यात त्यांना पुढील आपण डोस दिला होता बायो समृद्धी आणि मायक्रोन्यूटनचा डोस दिला होता आपण. तर आता ह्या वापर ह्या डोस वापरल्यानंतर आपल्याला बा कसा रिझल्ट जाणवला?
ह्या रिझल्ट वाटल्याने आपल्याला कांद्याची मान वगैरे जाड झाली, काय फुटवा चांगला झाला मस्तपैकी, छान बाकी काळोखी वगैरे आली त्याच्यावर.
फुटवा चांगला अजून आणखी वाढला. मित्रांनो, रामा ॲग्रोटेकचं जबरदस्त असं प्रोडक्ट बायो समृद्धी कांदा स्पेशल महाराष्ट्रामध्ये असं जबरदस्त धुमाकूळ घातलेला आहे. त्या पण आपल्या यवत परिसरात जबरदस्त अशी मागणी असणारे कांद्याच्या शेतकऱ्यांनी बायोसमृद्धी कांदा स्पेशल वापरलेला आहे आणि त्यांना जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. आता ह्या शेतकऱ्यांनी आपलं वापरलं बायोसमृद्धी कांदा स्पेशल, त्यांच्याकडून जाणून घेऊ हा वा तिसरा डोस त्यांनी वापरल्यानंतर त्यांना कसा रिझल्ट आला.
हे बायोसमृद्धी कांदा पेशल वापरल्याने कांद्याची साईज म्हणजे जबरदस्त वाढण्यात आलेली आहे.
समृद्धी कांदा स्पेशल
साईज वगैरे ना चांगली झालेली आहे याची, काय हे सोडल्यानंतर काय जबरदस्त आपल्याला रिझल्ट आलेला आहे.
पुढं जरा पुढं जरा.
तिसरा डोस सोडला होता आपण याचा.
आता बाकीच्या बाकीच्या शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे बा, तुम्हाला हे तुम्ही शेड्यूल वापरलं रामा ॲग्रोटेकचं, तुम्ही बायोसमृद्धी कांदा स्पेशल वापरल्यानंतर बा बाकीच्या शेतकऱ्यांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आणि आपल्या कांद्याच्या प्लॉटमध्ये कसा फरक जाणवला आणि बाकी शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे याबद्दल?
बाकी शेतकरी म्हणायचे तू हे टाकलं का नाही, ते टाकलं का नाही. आपण म्हणलं आपण टाकणार नाही, हे एक नंबर क्वालिटीचं खत आहे पाण्यातून सोडण्यासाठी. काय बाकी शेतकरी पण म्हणले आम्हाला सुद्धा हे पाहिजे. प्लॉट बघून म्हणले तुमच्यासारखा कांदा आपल्या परिसरात कुठंच नाही.
तर शेतकरी मित्रांनो, आपण याला पुढला डोस यांना बायोसृष्टी आणि सायझरचा दिला होता, तर त्यानंतर जबरदस्ती अशी साईज झालेली आहे मालाची.
मित्रांनो, हे आपण वापरल्यानंतर आपल्याला असं विश्वासच बसत नव्हता की ह्याने साईज म्हणून म्हणून एक नंबर रेकॉर्ड ब्रेक साईज झालेली आहे. हे तुम्हाला उपटून दाखवतो मी माझ्या स्वतःच्या प्लॉटमधले कांदे. एक सारखी साईज झालेली आहे. कुठल्याही वारा कुठल्याही वाफ्यामध्ये जरी उपटलं तरी एक सारखी साईज झालेली आहे आपल्या कांद्याची. हे पहा,
तर शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये या प्लॉटमध्ये कोणत्या एक समान सगळी कांद्याची सगळी साईज झालेली आहे.
हे पहा, सर्व सेम साईज झालेली आहे.
या हो, तर ह्या म्हणजे असं आपण निवडक ठिकाणचा व काढतोय असं नाही, तर कुठलाही जरी कांदा या प्लॉटमधला काढला तरी का सा कांदा सगळा एक सारखा साईज झालेली आहे. कांद्याची कलर, पत्ती डबल टिबल, हा कांदा कुठलाही असा उघडा होत नाही, काय नाही, मान जबरदस्त झालेली, कांदा एक नंबर सगळा कलरला यायला झालेला आहे. आज आत ह्या वर्षीचा कांद्याचा सीजन असा गेलेला आहे की जबरदस्त उन्हाची तीव्रता फेब्रुवारी महिन्यातच वाढलेली आहे. त्यामुळं काय झालं की ह्या वर्षी लोकांचे कांद्याचे मा मान तयार झाले नाही. यावर्षी कांद्याला सगळ्यांना साईज होण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडचण आली. पण ह्या प्लॉटला आपलं शेड्यूल वापरल्यामुळं या ह्या वर्षी जी हिट मोठ्या प्रमाणात आली त्यामुळं प्रॉब्लेम असा झाला की साईज झाली नाही. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपलं रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलं त्या त्या शेतकऱ्यांना मोठ चांगल्या प्रकारे साईज झाली, चांगल्या प्रकारे मान झाली आणि चांगल्या प्रकारे कलर, पत्ती वगैरे चांगल्या प्रकारे आली. आता या कांद्याच्या प्लॉटचं पाणी बंद केलेलं आहे. कांदा हा किती दिवसाचा झाला सर?
आता एकशे शंभर दिवसाचा कांदा झालेला आहे.
शंभर दिवसाचा कांदा झाला. पाणी आपण शेवटचं पाणी दिलेलं आहे.
शेवटचं पाणी दिलेले.
हां, आता आपण ह्या का कांद्याची काढणी चालू करणार आहे. एक दोन चार दिवसात कांद्याची काढणी चालू करणार आहे.
हा,
साधारण तुमचा काय अंदाज आहे या दरवर्षी दरवर्षी तुम्ही कांदा करता व किती पिशवी जायला पाहिजे असा तुमचा किती अंदाज आहे?
दरवर्षी आपल्याला काय होतो बारा टनापर्यंत उत्पादन मिळतं. काय यंदा आपल्याला अठरा ते सतरा ते अठरा वीस टनापर्यंत कांद्याचे उत्पन्न अपेक्षित आहे, एवढं मिळणार आहे.
साधारण एक तीनशे सा साडेतीनशे पिशवीपर्यंत जायला पण निघायला पाहिजे असा अंदाज आहे तुमचा?
हा, तीनशे ते साडेतीनशे पिशवी आपली निघणार आहे, निघणच म्हणजे शंभर टक्के आपण सांगू शकतो, खात्रीशीर सांगू शकतो.
निघणारच, खात्री आहे तुम्हाला?
इतर वर्षापेक्षा इतर वर्षापेक्षा जवळजवळ रासायनिकचा खर्च जवळजवळ माझा डबलच व्हायचा, तो अर्धाच खर्च झालेला आहे ह्यामध्ये, आणि उत्पन्न डबल झालेलं आहे,
बरं, आता तुम्ही खर्च कमी होऊन उत्पन्न तर वाढलंच, प्लस दुसरा विषय असा की तुम्हाला ह्या खतं वापरल्यामुळं तुम्हाला फवारण्याचं किती प्रमाणात कमी करायला लागल्या, फ फवारणीचा खर्चात किती बचत झाली का वाढ झाली, कसं झाली?
डबल झालेलं आहे. नाही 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 फवारण्या तर भरपूर कमी झाल्या आपल्या. काय दरवेळी
फवारण्या वातावरणाच्या बदलामुळे तरी फवारण्या कमी झाल्या.
कमी झाल्या, काय कमी झाल्या आपल्या फवारण्यात, कमीत कमी चार फवारण्या, तीन ते चार फवारण्या आपल्या कमी झालेल्या आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक कांदा पिकामध्ये जबरदस्त साईज पाहिजे असेल, कलर पाहिजे असेल, चांगल्या तुमच्या उत्पन्नात वाढ करायची असेल तर अवश्य एकदा भुलेश्वर ॲग्रो रामा ॲग्रोटेकचे भुलेश्वर ॲग्रो यवत यांच्याशी संपर्क साधून आपल्या पिकामध्ये चांगल्या प्रकारे उत्पन्न का काढून घ्या.